साखर नाही का?
साखर खात नसते का टाकून?
नाही, ते खाऊ दे मला.
हा. ते लागू नाही
लागू नाही जास्त.
हम्म.
तिथं चांगलं.
त्याच्यात खात
डोकं बंद करा. लय मोठा एवढा घास आला.
पहिले नाही घ्यायचं मग.
हां, अजून.
मैत्रिणींनो, आले दुकानामध्ये आता. आज बी घेतला नाही व्हिडिओ घरचा आपण. वैशू पण आलेली होती. वैशू आलेली होती, काहीतरी गावात तिचं काम होतं. मग तशीच मोबाईल पण बघायला आलती. आणि दुसरी गोष्ट, आपला काल बी व्हिडिओ आला नाही आहे, तर त्याच्यातली आम्हाला सेटिंगच कळा ना अजून. एवढा मोठा मोबाईल मागाचा, ते कसं राहतं काय राहतं, तर सेटिंग होईना, सेटिंग करून घेऊ. आणि गोडाऊन पण साफ केलं आहे दीपकनी. पहिली बार असं काम केलं आहे त्यांनी नवाजायसारखं. तर बघू आपण कसं गोडाऊन साफ केलं आहे. तर चला, हे बघा आता सगळं गोडाऊन साफ केलं आहे. माल येणार आहे ना दिवाळीचा, तर मस्त चकाचक करून घेतलं बघा. तर हे बघा बघा, सगळं गोडाऊन साफ केलं. इथं आलेलं आहे काही रवा, मैदा, तुमचं अजून बेसन पीठ वगैरे हे दिवाळीचं आलेलं आहे. इथं अजून काही यायचं आहे. पण तेलाचे बॉक्स वगैरे आले, अजून काही यायचे आहे. बाकी दुसरा माल पण यायचा आहे, आता संध्याकाळी येणार आहे. मुरमुरे तुमचे, भाजके पोहे सगळे येणार आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. राम राम. Shobha kale vlogमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींनो. कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. हाय हॅलो सोडा आणि राम राम बोला. आता मी दुकानात आलेली आहे. आज सकाळपासून आपण घरचा व्हिडिओ घेतलेला नाही, कारण ते अजून शूटिंग माहीत नाही आहे, काही नाही व्हिडिओ टाकायचा. आपले 2 दिवसापासून व्हिडिओ नाही आलेले, त्याच्याच कारणामुळं नाही आले. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, आता कधी येतात कधी नाही असं काही सांगताच येणार नाही. व्हिडिओचं काय करा, टाईम फिक्स करते मी कोणता तरी एक. तुमचं सांगते, 12चा करते, 12ला बी नाही होत. 1चा करते, 1चा बी नाही होत. 5चा करायले, 5चा होत नाही आहे. तर काय करा काही समजा नाही. असे टायमावर फिक्स व्हिडिओ टाकीन म्हणते, पण होत नाही आहे. चला आता आपण ना दिवाळीचा माल येणार आहे, तर दीपकने गोडाऊन कसं साफ केले ते बघू.
हे बघा, आला बघा आता माल. इथं काय आलाय हे, इकडं काय आलं, हे साखरेचे कट्टे आले. आता इथे मुरली तेल, हे तेल सगळं आलं, गुळ आला लिटरचं. रुची तूप, हा हे रुची तूप आलंय वाटतं, रुची तूप आलंय. मैत्रिणींनो बघा खोबरं, खूप छान खोबरं आलंय बघा. हे बघा एकदम क्वालिटीचं आणि एकदम फ्रेश फ्रेश. आणि बघा हे बघा खूप छान आलेले खोबरे. हे इकडे पोते ते, हे पोत आले बघा, हे बघा खूप मस्त भारी भारी ह्याच्यासारखं दिसायला लागले.
दिवाळीचा किराणा घ्यायचा असन तर दीपक ट्रेंडिंग या दुकानात या. खूप भारी किराणा मिळतो इकडं.
इधर देखिए, इधर.
आता आले पण बघा आता हे दुकानात आल्यावर किती 3-4 दिवस झालं वाटतं ना रे, 4 दिवसापासून या बघा ते नाशिकला गेला होता ना त्या दिवशी दीपक, तर त्याला ना मी फळ फ्रूट आणायला सांगितले होते. तर या बघा हे नारळ तसेच गाडीतच राहून गेले, किती खराब झाले का कसे काय माहिती आहे. बघा हे असं काम आहे या पोराचं बघा. तर मग काय होऊन जातं बघा आता एवढं मागा मोलाचं हे नाशिक. अरे अरे रे, ही किवी नाही चांगली आणली, ही किवी दुसरी आणायला पाहिजे होती. ही किवी ना हलकी. माय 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 माय. बघा बघा सगळं खराब झाला माल याने आणलेला. हे काढ रे तिकडून काढ बरं, काय काय आणले 2 मिनिटं. बघा 3-4 दिवसापासून गाडीत माल आहे 1000-1200चा बघा. तर बघा मैत्रिणी आमच्या पोराचं असं काम आहे, ते किती नुकसानीचं काम आहे बघू शकता तुम्ही. बस हे बघा आता इथं एक नारळ इथंच फोडते बघा, सर पाणी निघालं, खराब झालं कसं काय माहिती. माय नाही रे, का असे कुठं काम करतात का मैत्रिणींनो? तर चला माल बघून चेक करून घेते, कारण दुकानात आले पण काही गिऱ्हाईक इतके वापस चालले. आता नाशिक निघालोय आपण. तर आता किती वाजले रोशा, किती वाजले आता?
12:30.
तर आलेला काही आहे माल इकडे बघा. आता इथं तांदळाचे कट्टे वगैरे आलेले आहे.
12:30 मावशी, 12:30 हो, 12:30.
हे बघा हे इकडं. आणि त्या कोट्या कोणाला घ्यायचे असेल ना इकडं कोठे ऐकायचे त्या कोठे आहे ना, तर तिथपर्यंत आवाज येतो का माझा? हे बघ, हे मुरमुरे वगैरे सुद्धा आले. सुके पोहे, मक्का पोहे. ह्याचे बॉक्स कुठे आहे? हा, मक्का पोहेचे बॉक्स कुठे आहे?
किराणाचा बोला ना, ते काय किराणा?
तो काय तो?
मक्का पोहे आहे ना मा.
ते तिकडे मक्का पोहे.
किराणाचं नका बोलू, आपलं काय झालं ते कोटा
बर मका हा या बाई याच्यात अच्छा, ते मक्का पोहे आलेले. अरे बाबा, इकडे साबणाचं पॅकेट कोणते पडलेले ते बघावं लागल. इकडं काय पडले ते बघावं लागल. ते असं. मैत्रिणीनं, दुकानात गेलेले होते ना, आज काही जायचंच नव्हतं, अचानक गेले, निघायचे आपल्याला नाशिकला ना. तर म्हटलं दोन तीन घासं खाऊन घेऊ. आता घरी आले, जेवण नव्हतं केलेलं, बिना जेवणाचेच गेले होते याच्यामध्ये दुकानामध्ये. तर आता आपण काय करू, मस्त छान गिलक्याची भाजी केलेली होती. वैशू आलेली होती ना काल मोबाईल बघायला, तर तिने गिलकी आणले होते. तर चला आता दोन तीन घास खाऊ आणि नाशिक निघू माल आणायला. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, चला निघालो आपण आता. खाल्ले मी दोन तीन घास, जेवले. तर आता जाऊ नाशिकला मैत्रिणींनो. खाली उतरते, तेव्हापासून आमची लिफ्ट बंदच आहे. पाण्याची बाटली घेतली. असं वरी चढावं लागतं, वरी चढत आले तर इतका दम लागला. आता मैत्रिणी तोंडात गुळ टाकला आहे म्हणून बोलता येईना. जेवण झाल्या गुळ खाते ना मी. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आपण आता निघू. गाडी सुद्धा नाही गाडी. तर चला ठीक आहे, आता आपण गाडीत बसू. असं बोलावं लागतं मला. पेट्रोल 400चं टाक. आता इथं गाडी उभी केली आहे, पेट्रोल टाकून घेऊ म्हटलं. चला ठीक आहे मैत्रिणींनो, पेट्रोल टाकते पेट्रोलला गाडीमध्ये. आता लागला आम्हाला टोल नाका. बघा टोल नाका. आलो आपण आता मार्केटमध्ये. कोणते कोणते कोलगेट आहे सांग मला पटकन.
100 ग्रॅम आहे, 200 ग्रॅम आहे.
आता एक काम कर, हे टाक, हे फॅमिली पॅक टाक.
किती?
सहा टाक.
आणि मला ते एक सांगितलं काहीतरी बोलले.
रे मी थांब जराशी आता.
हो, पहिले तीन चार केस आहे माझ्यावर.
आता माझी एक केस टाकते तुझ्यावर, थांब जराशी. थांब आता, तुझं ना नाव सांगते. आता युट्यूबला आला तू, युट्यूबला आला. बोल पटकन, बोल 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 पटकन.
हो, तुमच्या पाया पडते.
एवढा माल काढला मैत्रिणींनो, आता सगळा माल झाला काढून. खूप थकले. 1 वाजल्यापासून, आता किती वाजले, किती वाजले रे दत्ता? ठीक आहे, माहीत नाही आहे. तर चला ठीक आहे, आता आपण भरायला लावू त्यांना. नेमका.
हो मैत्रिणींनो, चला आता निघाले.
माझं ना काढू.
आता वाजले 6 बघा. कारण मी आलेली होते, एकला निघाले होते घरून. पूर्ण गाडीत माल भरलाय, टचाटच गाडी अशी पूर्ण केली, माल पण बसाना गेला. बघा तुम्ही बघा, तो सुट्टा सट्टा टाकलाय. तर आता आपण आलोय, निघालो म्हणजे आता 6 वाजून गेले आता. तर आता चला ठीक आहे, आपण निघू आता घरी. येता आता किती वाजते ते बघू. आता दिसते तुम्हाला गाडीत मला बघा. इकडून एवढी ट्रॅफिक होती ना, मग आम्ही इकडून गाडी टाकली तर इकडूनही ट्रॅफिक झाली. बघा, सकाळची 1 वाजल्यापासून गेलेली आहे मी. आता किती वाजले? 7 वाजत आले.
7 वाज
7 वाजले आम्हाला 10 मैल्यावर. आणि 10 मैल्यावर इतकी ट्रॅफिक जाम झाली, बघू शकता तुम्ही. तर बघा, त्या बघा, कवाच्या आम्ही हळू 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 थांबवत गाडी थांबवत थांबवत इकडच्या हे रस्त्याने टाकली, इकडच्या रोडने इकडून जाम झाली. आता इकडचे टाकले तर इकडून जाम झाली. पडल पडल बघा. आता आलो आम्ही टोल नाक्यापाशी. आता वाजले असतील 7, आपले 7:15 किंवा 7:30 वाजले असतील. एवढा टाइम लागला आम्हाला येता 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 येता. खूप टाइम झाला आज. आता आलो आम्ही टोल नाक्यापाशी. आता वाजले असतील 7, आपले 7:15 किंवा 7:30 वाजले असतील. एवढा टाइम लागला आम्हाला येता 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 येता. खूप टाइम झाला आज. आता आलो आम्ही टोल नाक्यापाशी. आता वाजले असतील 7, आपले 7:15 किंवा 7:30 वाजले असतील. एवढा टाइम लागला आम्हाला येता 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 येता. खूप टाइम झाला आज. आता आलो आम्ही टोल नाक्यापाशी. आता वाजले असतील 7, आपले 7:15 किंवा 7:30 वाजले असतील. एवढा टाइम लागला आम्हाला येता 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 येता. खूप टाइम झाला आज. आता आलो आम्ही टोल नाक्यापाशी. आता वाजले असतील 7, आपले 7:15 किंवा 7:30 वाजले असतील. एवढा टाइम लागला आम्हाला येता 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 येता. खूप टाइम झाला आज.